काय म्हणे संध्या बाबाले? नाहीच म्हणत आहे का बाबाले? अहो चांगला पोरगा आहे हो तो राणे. हा बँकेत आहे, चांगला पोरगा आहे, कॅशियर आहे पोरगा. इले समजत नाही संध्याले. हा असा चांगला पोरगा जाऊ दे, मस्त पोरगा आहे, दि- दिसाले मस्त आहे. हा गोरा उंच पुरा मस्त, तिचा आणि त्याचा जोड मस्त शोभते. आपली संध्या मस्त दिसन त्याले आणि संध्याला शोभते ते पोरग. मी सांगितलं होतं बाबाले.
हा म्हणजे ना हे पोरग जे म्हणत आहे ते तुम्ही सांगितलं बाबाले? माय बाई, हो का जी? तुम्हीच काऊन नाही सांगितलं मग संध्याले?
अहो मी सांगितलं असतं तर तिले असं वाटलं असतं का ह्यो बा अं, शेताच्या मांग मांग आता मरे हकलते का काय का. पहिले हेड दिमाकी पोट्टी आहे ते, हेड दिमाकी पोट्टी राहिली म्हणून मी बाबाले सांगितलं पहिले. तिले काय सांगून तिच्यासोबत काय बोलू? हा ते हो थोडी म्हणणार आहे, बाबाच ते मत नाही पण म्हणलं ते, म्हणून बाबाले सांगितलं मी ना. तर मी आलोच नाही जाणून बुजून तिथं त्याच्या मनात काय म्हणते बा म्हणून तर तुले पाठवलं ना. काय म्हणे ते नाहीच म्हणते आहे ना.
ह्या तर मलेच बोलल्या व टचकन. मी एक शब्द बोलली त्याले का बा पाहून घ्या म्हटलं पोरग कसं आहे का आहे तर. हा समोरचं समोर पाहू म्हटलं आपण. हा का आहे ना का नाही तर म्हटलं लगेच जुडत नाही म्हटलं. असं पाहिल्याले काय हरकत आहे म्हटलं तर म्हणे अन तुम्हाला काय करा लागते न असं न तसं मलेच बोले बाई. मग बाबा त्याले बोलले आ त्या संध्या ताईले तर चुपचाप बसल्या त्यावाल्या, नाही तर मलेच बोले नाहीच म्हणून राहिली.
मला वाटलंच ते अशी म्हणणार म्हणून, म्हणून तर मी बोललो नाही. पण पोरगा चांगला आहे राणी, हा एक नंबर पोरगा आहे, व्यसन नाही काही काही नाही. हा आपल्या मोठ्यावाल्या जवाईले आपल्या याले श्यामले, श्याम दिले तरी थोडंफार पेते ना. तू खोटी बोलली माझ्यासोबत, पेते तू सांगितलं नाही मला. हा
नाही बा, श्याम मला पेते म्हणून माहीतही नाही आणि मला काहीच नाही माहीत. मला काय म्हणता, मी काय खोटी बोलली तुमच्यासोबत? मला कुठं माहीत काय मी गावातले पोरग कोणते पेते आणि कोणते नाही पेते हे थोडी पाहत बसली. मला काय माहीत तो पेते का नाही पेत तर. आ तुम्हाला माहीत आहे आता, तुम्ही जर पेता आणि त्यालेच काय म्हणायचं आहे? स्वतःचं नाही पाहत, दुसऱ्याला नाव बोट ठेवायला पाहिजे. बहिणीला बिनव्यसनी पोरगा पाहिजे ना, आपण स्वतः दुसऱ्याच्या बहिणी नाही होय का मग? दुसऱ्याच्या बहिणी राहते तुम्ही तर पेता.
तिच्या बहीण माय तर तूही बी अलगच आहे. अहो मी काय म्हणून राहिलो तुले का तो पोरगा जो संध्यासाठी आपण मी पाहिला का नाही, माझ्या मित्राचा भाऊच होय तो, तर पेत नाही बा म्हटलं मी, काहीच नाही पेत तो. त्याला खर्याचा शौक नाही, त्याला अं, पिण्याचा शौक नाही, तंबाखू नाही, काहीच काहीच नाही खात तो. आणि शिक्षणही चांगलं झालं आहे. मग सांगत आहे काय कॅशियर आहे म्हटलं ना तो बँकेत. पण आता हे पोट्टी ना लय शायनी दिसून राहिली, एवढा चांगला पोरगा जाऊ दे. हा आता ते बी नाही माहिती हिला पसंत करते का काय तो, हा करते का नाही करत, कारण की पोरगा गिरगा मस्त आहे, उंच पुरा गोरा पान आहे पोरगा, हिलेच पसंत करते का नाही करत तर काय माहीत संधीले. मी म्हटलं एखादी आली गेली पसंत त्याले तर होऊन जाईन बा म्हटलं, जुडून जाईन गोष्ट. घरचे दारचे मस्त आहे, मेन म्हणजे पोरगा आहे ना, पोरगा मेन म्हणजे आहे, प्रायव्हेट मध्ये आहे पण चांगला आहे.
आता मले काय म्हणता तुम्ही? मी ना काय केलं?
तुम्ही जाऊन विचार ना तुमच्या बहिणीले, म्हणा आ तसं सांगा समजावून जसं मला सांगितलं तसं.
ते बाबू ऐकूनच नाही राहिली ते पोट्टी, ऐकूनच नाही राहिली. मग बापालेच तर म्हणते रे ते, का म्हणते तुम्ही जर आणले पाहुणे तर मी घर सोडून जाईन म्हणून. आणि सांग बरं काय बोलता आता तिच्यासोबत सांग. आणि खरंच गेली गेली तर मग काय करावं?
कोण संधी म्हणे अशी बाबाले, बाबाच्या समोर अशी म्हणे का हो आई?
अरे हो त्या बाबालेच म्हणे, मग त्या बापाच्या समोरच म्हणे आणायचे नाही म्हणे पाहुणे, नाही तर तुमचं तोंडच खाली होईल म्हणे मी घरी जर नसली तर मग, आणि राहणार नाही म्हणे मी चालली जाईन म्हणे मैत्रिणीच्या घरी. विचार बरं इले राणी रे, राणी तर होती तिथं नाही का हो?
हो तशाच म्हणे त्या.
आता काय करावं मग आई? हा पोरग चांगला आहे होते, त्याला काय कोणती पोरगी भेटते? हा सगळ्याच गोष्टीत त्याचं बरोबर आहे. घरी शेतही आहे, सात एकर वावरही आहे त्याच्या घरी. मग दोन भाऊ आहे, मेन म्हणजे त्याची मेन सर्व्हिस आहे ना, हुशार आहे पोट्टा, भावाच मावाला मित्राचाच भाऊ आहे तो.
तू म्हणून राहिला तसा, पण आता ते पोट्टी रे पोट्टी नाही ना धड, ते पोट्टी नाही म्हणून राहिली तर मग आता काय करतं?
शा बहीण मा बिन तर चांगली पोट्टी पडन. हा आता तोच म्हणे एखादी पोरगी पाय म्हणे चांगली, तर मी म्हटलंय त्याले माय बहीण हाय रे म्हटलं. हा चांगली पोट्टी पडते वा ही वाली. आपण ही पोट्टी अशी करून राहिली लागे श्वेताच्या वेळेस माई एवढं नव्हतं म्हण. हा जाऊ द्या बा तिला शिकू द्या म्हटलं तर तिचं त्यांना करू. आणि एवढं चांगलं पोरगं आहे तर हे मला आता असं जाऊ दे आणि तर मग काय फायदा? समोर असं भेटते का भेटाले?
दोन चार दिवस जाऊ दे, दोन चार दिवसांना अजून गोष्ट काढू आपण. हा तिच्यासोबत थोडं शांत यानं घ्यावं लागेल तिच्यासोबत. हे पोट्टी अलग आहे, हिच्यासोबत ना रागानं जमत नाही, जबरदस्तीनं जमत नाही, तिला प्रेमा प्रेमानं घ्यावं लागेल आपल्याला.
काय ऐकत असेल तर प्रेमानं आई? हा दाखवून देऊ म्हटलं आपण, आली तर आली बा पसंत त्याले.
पाहू ना पाहू, थांब थांब पाहू, तिचं वालं थोडं शांत होऊ दे तिला. एखादा मना आपण गोष्ट काढली का नाही मग ते चिडली. बाई पिंकी तू पाहिलं का बाई थोडस? हा स्माइलीले पाहि ना थोडस. आम्ही लवकर लवकर म्हटलं कपडे गिपडे धुवून घेतो आणि भांडे आहे तेवढे घासून घेतो. हा आई येतपर्यंत आई इकडंच गेल्या बाहेर. ते आपल्या ते माहित आहे का तुला ताई, ते नाही का ताई आपली जीवा ताई, तिले बांगड्या गिंगड्या भरून द्यायला गेली ते बांगडेवालीच्या घरी. हा तर तैवरी पाहिजे काय थोडीशी? हो बाई. हा पिंकी बस ना बाई जवळ आपल्यावाल्या स्माइली जवळ. पाय मग हा पाय हा ते बरोबर पाहिजे तिच्या जवळ बरोबर बसतो. हा पाहिजे हा ते पाय कशी पाहून राहिली. A for apple, B for ball, C for cat, D for dog. अ बँड नको वाजू. पा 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 नाही हो. वन टू थ्री पण One two three four one two three four five six seven eight. आमची मॅडम अशीच शिकवते आम्हाला, माहिती आहे का? स्माइली अशीच शिकवते. मग तू मोठी झाली शाळेत जाशील, मग तुला अशीच शिकवते. मग one two three four five six seven eight nine ten. जाऊ दे, तू चुपचाप बस बर बरं. हा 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 करतो नुसतं. आ, तुझी गाडी मस्त आहे. कोण आणली तुला? दादा आणली का? सुरज दादा ना मस्त आणली गाडी. हा, गाडी खाली पडली. स्माइली, थांब मी देतो, थांब. लड नको, लड नको बाई, मी देतो, मी देतो. स्माइली, लड नको. माय बाई पडली, बाई पडली. आबा बाबा, स्माइली.
माय कशी काय पडली हो बापा हे पोरगी. बापा रे डोळ्याला लागलो हो बापा. कसं काय लागलं हो एवढं व? कशी पडली हो बाई व पिंकी आहे वा. आ कशी पडली हो बापा? आणि हिची माय कुठे गेली वा? हा लढू नाही बाई, लढ नाही व, लढ नाही, लढ नाही. लय लागलं का इले? हो हो डोळ्याला लागलं व. हिची माय कुठे गेली? हिची माय कुठे गेली पिंके? आणि कशी पडली हो वा? माय लढून राहिली हो बाई पोरगी. लागलं व केवढ्या जोरात लागलं व पिंके. पिंके काय पाहत होती हो बाई तू? आ हो बाई, आ थोडस बाईले पाहिलं नाही का? हिची माय कुठे गेली हो बाई पिंकी?
मोठी आई, मी मी तिला पकडतच होती. मोठी आई, तिनं का रापकन अशी उडी मारली. मो- मोठी आई, आणि ते गाडी नाही का खाली पडली तर मी देतो म्हटलं तिले, तर ते तिनं रापकनासाठी उडी मारली. मोठी आई, मी मी ना काहीच नाही केलं मोठी आई.
लागलं का माय? लागलं का बाई स्माइली? माय गालाले लागलं व तिच्या. बर झालं व थोडं शेण वाचली व, नाही तर डोळ्या फुटत होता व. पाय व लाल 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 झाला व. आ तिचं तोंड आ उबडीच पडली व पोरगी माईवाली. लढ नाही मा, लढ नाही, लढ नाही, लढ नाही व बाई, लढ नाही, लढ नाही. हिची माय कुठे गेली पिंकी? पिंकी हिची माय कुठे गेली वा?
भा- भांडी घासत आहे वहिनी, वहिनी भांडी घासत आहे मोठी आई.
हा घाबरू नको. तू काय घाबरून राहिली हो बाई पिंकी? तुझी काय गलती आहे त्याच्यात? तिच्या मायले समजायला पाहिजे एकटं त्याला पोरीले सोडून. ते बी तर लहान आहे पिंकी, तिले काय समजते एवढा? आ, अं, रोशनी, आय रोशनी इकडे ये. काय हाय हो तुई माय? आ तिले म्हटलं थांबव म्हटलं, त्या जीवाले म्हटलं एक साडी नेऊन देतो आणि शर्टाचं पीस न बांगड्या भरून देतो म्हटलं. बांगडेवालीच्या घरी घेऊन गेली मी तिले. थोडासा वेळ थांब, तेवढी फुरसत नाही होती तिले. लगेच कुठं उठून पळून राहिले ते काम. आ पडली केवढ्या जोरात ते पोरगी. त्या पो- लहानशा पोरीच्या भरशावर टाकून गेली. आ काय समजते का इले? इकडे ये रोशनी, तू इकडे.
एवढी कशी काय पडली? कस काय लागलं बापा इले? माय बाई, कशी पडली हो हे? पिंकी, कशी पडली हो बापा हे वाली माय पोरगी वा? काय कशी पडली कशी पडली करून राहिली? आ तेवढीशा पोरीच्या भरशावर टाकून दिली पोरगी, ते बी सोप्यावर बसवलं, तिला खाली काऊन नाही बसवलं वा? आ तेवढी अक्कल नाही का तुले? आ काम काय उठून पळून राहिले होते तुले काम? येतो म्हटलं होतं मी तुले लगेच. आ दहा पंधरा मिनिटात त्या पोरीले सार केला बाई त्या जीवाले. आ म्हणून थोडासा उशीर झाला. लय उठून पाहिल्यासारखी करते ते काम. आ काऊन एवढी हे आहे होतोच पाय ते केवढी मोठी पो बापा, काय लागलं रे बापा त्या पोरीले. अरे कशी रडून राहिली ते पोरगी? आ चांगली उबडी तिबडी पडली ते पोरगी, पळाले केवढं लागलं तिच्या डोळ्याच्या खाली. आ थोडशान वाचलं. आ नाही का बाई तिचा बाप येन तर मलेच म्हणन, आ तुले म्हणन, तुले झोड पण मग धरून तो. आई मला वाटलं पिंकी बायन, मला का माहिती पडन म्हणून. मला वाटलं पिंकी चांगली बायन. हो वा पिंकी, तुले म्हटलं होतं ना तिले पाहिजे म्हणून चांगलं. हा पिंकी, लाडू खाऊन दिलं होतं ना पिंकी, कशी पडली होती वा? तुले म्हटलं होतं ना तिच्या सोबतच राह म्हणून. तिले काय म्हणून राहिली होती आ? तू गलती तिले काय म्हणून राहिली? तेवढ्याशा लेकराले ते तेवढ्याशा जीवाले काय समजते का? आ तिचा जीव तिलेच भारी आहे आणि ते काय तिले पकडन पकडणार आहे ते स्माइलीले? आ शिकून राहिली मला तिले म्हणून राहिली अजून. आ आपली गलती तिच्यावर टाकून राहिली. तू मोठी आहे एवढी मोठी घोड, मी तुला समजत नाही का? आ एवढ्याशा लेकराच्या भरशावर टाकून दिला पोरीले. आ पण टाकलं टाकलं चाक खाली नाही ठेवता आलं का तुला तिले? आ त्या सोप्यावर बसून ठेवलं, पडणार नाही ते पोरगी. मोठी आहे मीनं नाही पाडलं, मोठी आहे मीनं नाही पाडलं बाईले, स्माइलीले पाडलं नाही, मीनं नाही पाडलं बाईले. आई मीनं पाडलं नाही बाईले. बाई पिंकी ये बाई इकडे ये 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 बाई, जाऊ नको, ये ये, तू नाही पाडलं, ये बरं. ए पिंकी ये. आई वहिनी मायावरच बोंबलून राहिली जोरा जोरात. वहिनी रागवते मला, मारण वहिनी. तुला अक्कल नाही हो थोडीशी? हा तो सूरज म्हणते ना तो बरोबरच आहे ते. खरंच तू लहानशा लेकरावानी वागता अजूनही बी. हा एका लेकराची माय झाली, तू लेकराला नाही सांभाळता येत? हा मी म्हटलं होतं तुला येतो म्हणून येतो म्हणून. हा त्या लेकराच्या भरशावर ठेवून दिलं आणि तिलाच बोलून राहिली वरून वरून बोलायला गेली आणि ते पोरगी आता लढत घरी बापाजवळ सांगते का काय तर काय माहित आता. आई मी काय म्हटलं, तुम्ही आंघोळ करून घ्या, माझे कपड्यात कपडे होऊन जाते मग आपले. आ पिंकीचे आहे शाळेचे कपडे आज तर ते घरीच राहिली पोट्टी, आणि तिच्या बापाचे आहे बापा. आहे पावसा पावसामुळे धुतलंच नाही ना. आ जमा करूनच आहे किती मोठे कपडे, आता वाळतच नाही तर सर्वास येते त्या कपड्याचा मग. म्हणून मग मी का नाही आता भरभर धुवून घेतो. आता जी ऊन पडली ना लवकर लवकर तुम्ही पटकन आंघोळ करून घ्या आई.
चाल बाबा, काढतो ना काढतो ना. पाणी टाकलं का बाई? बेटा पाणी टाकलं टाकलं असेल तर ना बाई टाकून धुवून घेतो मग आंघोळ आणि धुवून घे बाई तू कपडे. मग मग जेवतो बाई मी, भाग भूक लागली हो म्हणले.
हो हो थोडंसं तपून राहिलं तपून राहिलं, इस्तो लावलेला आहे मी ना. आ झालं म्हणून सांगायला आली मी तुम्हाला का पटकन बा, नाही तर जाणार तुम्ही बाथरूम मध्ये, मी देतो ना पाणी टाकून, लगेच तपलंच आहे ते.
हा हा बाळा बाळा.
आई
हे पोट्टी काऊन येऊन राहिले बाहेर लढत? काय झालं हो बाप्पा इले? काऊन हो? काय झालं हो बाप्पा? तू काऊन एवढी धावत धावत येऊन राहिली हो पिंकी? आ, आणि काऊन लढून राहिली आई आई करून?
आ, काय नसून आला पाल्ली गेली असेल ते पोरगी. बटवा सायडो कशी नीचे तरंग तरंग उड्याच मारत जायची बनगावानी उड्या मारत आले. नाही पाडली नाही मम्मी आजी. वहिनी मावर बावरली. वहिनी म्हणते तुला बाईले पाडलं म्हणते. मीनं पाडलं नाही बाईले, मीनं स्माइलीला नाही पाडलं आई, मीनं नाही पाडलं. माझ्या झोलात पाळून राहिली वहिनी.
पडली स्माइली? कशी काय पडली हो बापा? तुम पाडलं गिडलं का बाई तिले? हा, कशी पडली मग ते?
नाही आई, मीनं नाही पाडलं तिले. ते झोप्याहून खाली पडली. तिची गाडी खाली पडली तर ते बी गाडी घ्यायसाठी टपकन खाली पडली. मी तिले पकडूनच राहिली होती, पण तिनं माझ्या हात झटकला आणि पडली खाली. मीनं नाही पाडलं, वहिनी म्हणते मलाच पाडलं म्हणते. आमा बाई, कशी पडली? लय लागलं का बाई त्या पोरीले? हा, लय लागलं का बाई? हो पिंके, लय लागलं का बाई त्या पोरीले? वा बापा, कशी पडली हो बापा. काय बाई बबिता, पाहुणे बरं थोडंसं जाय बरं, जाय बरं त्या पोरीले पाहुणे बरं. हा, काय माहित बापा, हिनं पाडलं का काय, खोटी बोलते पोरगी का काय बापा, काय माहित. जाऊन पाय बाई, जाऊन पाय बाई बबिता.
जर पाडलं ना पिंके तिले, हा, लक्षात ठेव, मी तुला लय कांडीन बरं. हा, त्या पोरीले पाडलं गिडलं तर पहिले लहान आहे ते, लय मोठी झाली काय ते? मोठी व्हायले.
नाही पाडलं आई मीनं दिले, मीनं ना पाडलं, मीनं दिले.
थांबा बरं, मी पाहून येतो बरं तिले. हा, पोरीला कितीक लागलं आणि कितीक नाही तर लय लागलं का तर. आणि आईच्याकडे लक्ष ठेव. हे चुली जवळ जाते बरं दहा वेळा. आ, चुली जवळ जाते, हिले जास्तच खेळायला आवडते त्या चुली जवळ. लागन गिगन चटका. हा, मग मी आल्यावर पाणी टाकून देतो तुम्हाला. हा, पाहिजे. हा, मी बाईच्या घरी जाऊन येतो. कितीक लागलं आणि कितीक नाही तर काय माहित का बाई तिच्या नातीले. हा, ते पोट्टी खरी बोलते का खोटी बोलते? आईनं पाळलं का नाही पाळलं? भेली असं ना खोटी बोलत असं नाही, काय सांगता येते तिचं? थांबा, मी येतो जाऊ.
हा, ये बाई, ये मा, जा जा पाहुणे हो बाई, तिला किती लागलं तर जाय हो बापा.